श्री स्वामी समर्थ सर्वांना. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती आली आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण स्वामी सेवेकरी, दत्त सेवेकरी, त्याचप्रमाणे इतर सेवेकरी देखील गुरुचरित्र पारायण करत असतात. या काळात दत्ततत्व खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, जागृत अवस्थेत असतात. आपण ज्या पण इच्छेसाठी, अडचणीसाठी गुरुचरित्र पारायण करणार आहोत ती इच्छा, ती अडचण आपली पूर्ण होते, दूर होते. आपण केलेल्या पारायणाचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं आणि म्हणूनच आपण या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा घरीच अवश्य करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कसं करायचं, नियम कोणते पाळायचे, अटी कोणत्या आहेत, पूजा मांडणी कशी करायची याविषयीची माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवर क्लिक करून संपूर्ण माहितीचा व्हिडिओ पहा आणि गुरुचरित्र पारायण आपण देखील नक्की करा.